पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
सरकारी निधीवरून सत्ताधाऱ्यांमध्ये जुंपली आहे. तिजोरीच्या चाव्या कुणाकडेही असू द्या, तिजोरीचा मालक आपलाच आहे, असं विधान चंद्रकांत पाटील यांनी केलंय. राज्याच्या तिजोरीच्या चाव्या आपल्याकडे आहेत, कुणाला निधी द्यायचा आणि कुणाला नाही हे आपल्या हाती असल्याचं वक्तव्य अजित पवार यांनी केलं होतं. यावर आता चंद्रकांत पाटील यांनी टोला लगावला आहे. ते कोल्हापूरमध्ये बोलत असतानाच चंद्रकांत पाटील यांच्या वक्तव्याने आता महायुतीमधील धुसफूस समोर आली आहे. तुमच्या हातात तिजोरीच्या चाव्या असल्या तर त्या तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे. मालकाच्या परवानगीशिवाय तिजोरी उघडता येत नाही आणि जर का ती उघडली गेली तर त्याला काय म्हणतात हे तुम्हाला माहिती आहे, असा खोचक टोला चंद्रकांत पाटील यांनी अजित पवार यांना लगावला आहे. राज्याच्या तिजोरीच्या चाव्या आणखी कोणाकडे असल्या तरी त्याच्यावर मुख्यमंत्री असतात. कोल्हापूरच्या गडहिंग्लजमध्ये प्रचार सभेच्या शुभारंभ प्रसंगी चंद्रकांतदादा पाटील यांनी हे वक्तव्य केलं आहे. चंद्रकांत पाटील यांच्या वक्तव्याने आता राष्ट्रवादी आणि भाजप नेत्यांमध्ये कलह वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. विरोधक विरोधक प्रचारात म्हणतील, आमच्याकडे तिजोरीच्या चाव्या आहेत, पण तिजोरीचा मालक आपल्याकडे असल्यामुळे विकासाची काळजी करू नका. विरोधकांकडे एक मंत्री असले तर आम्ही इकडे दोन मंत्री आहोत. आम्ही महायुतीत असल्यामुळे एकमेकावर टीका करायची नाही असं ठरवलं आहे. आतापर्यंत मुश्रीफ यांनी टीका केली नाही, पण त्यांनी टीका केली तर मी कशी टीका करतो हे तुम्हाला माहिती आहे, असा सवाल चंद्रकांत पाटील यांनी उपस्थित केला. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा धुरळा उडाला आहे. सत्ताधारी आणि विरोधक प्रचारात उतरले आहेत. महायुतीकडून जोरदार प्रचार सुरू झालाय. भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये आधीच कलगीतुरा रंगलाय. आता त्यात राष्ट्रवादी काँग्रेसची भर पडली आहे. चंद्रकांत पाटील यांच्या वक्तव्यावर अद्याप राष्ट्रवादी काँग्रेसमधून याबाबत अद्याप प्रतिक्रिया आलेली नाही. अजित पवार आणि चंद्रकांत पाटील या दोन दिग्गज नेत्यांच्या वक्तव्यावरून महायुतीमधील वाद चव्हाट्यावर आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.